आज युवा एल्गार आघाडीचे आघाडी प्रमुख अँड विराज गडग एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अतिशय चांगला ठसा उमटवणारे, त्यांनी आज विशेष असं त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करून एक चांगला सामाजिक संदेश दिलेला आहे. अनेक रक्तदात्यांनी इथं रक्तदान करून एक सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे. तर अशाच पद्धतीने जे काही वाढदिवस आहेत ते सामाजिक क्षेत्रात किंवा राजकीय क्षेत्रात आहेत, यांनी वाढदिवस साजरा करावा एक चांगला असा आदर्श अँड विराज गडग यांनी ठेवलेला आहे. मागील अनेक वेळा त्यांनी अशा पद्धतीने स्वतःचा वाढदिवस हा एक सामाजिक संदेश देत असताना त्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि इथे जे रक्तदात्यांनी केलेले आहे याच्या माध्यमातून गोरगरिबांना हे अडीअडचणीच्या वेळी रक्तदान चा फायदा होणार आहे.
आज युवा एल्गार आघाडी आयोजित माझ्या वाढदिवसानिमित्त आज आरोग्य तपासणी, म्हणजे रक्त तपासणी, डोळे चेकअप, डोळे तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन केलं होतं. बऱ्याच अंशी चांगल्या इथल्या नागरिकांनी चांगल्या पद्धतीने डोळे आपले स्वतःचे चेक करून घेतले, काय काय प्रॉब्लेम्स आहेत तेही त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करण्यात आलं. त्याच्यानंतर स्वतःचा ब्लड ग्रुप, त्याच्यानंतर हिमोग्लोबिन, डायबिटीसमध्ये ह्या सुद्धा गोष्टी त्यांनी रक्ताच्या माध्यमातून तपासणीद्वारे चेकअप करून घेतलेल्या आहेत. आणि बऱ्याच अंशी चांगल्या जास्तीत जास्त नागरिकांनी ब्लड डोनेशन, रक्तदान केलेलं आहे. मला असं वाटतं की नागरिकांमध्ये एक चांगला अवेअरनेस तयार झालेला आहे, एक प्रबोधन त्यांच्या तयार झालेलं आहे आणि हा मेडिकल कॅम्प किंवा आपण त्याला आरोग्य शिबिर म्हणून हा एकदम यशस्वी पूर्ण सक्सेस झालेला आहे. या कार्यक्रमानिमित्त आज शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुंदनजी संके साहेब इथे आज त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. प्रमुख अतिथी विशेष उपस्थिती म्हणून माजी सभापती सुरेंद्र अण्णा पाटील, अरविंदजी कंसारा, अनिल पाटील, त्याच्यानंतर इथे विजय महाजन सर जे कल्याणजी छेडा ब्लड सेंटर dahanu यांचे मॅनेजर आहेत ते स्वतः इथे उपस्थित आज होते. अशा पद्धतीने आरोग्य क्लिनिक वानगाव डॉक्टर स्वप्नील गडक, श्रीमती देवकाबाई कल्याणजी छेडा ब्लड सेंटर dahanu आणि इन्फिगो I centre Boisar आणि सोरा डायग्नोस्टिक सेंटर या चौघांच्या माध्यमातून सौजन्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. आणि आज खऱ्या अर्थाने प्रमुख पाहुणे म्हणून माझे मित्र तथा निर्भीड अखिल भारतीय निर्भीड पत्रकार संघाचे आदरणीय निलेशजी कासट साहेब आणि माधवजी तल्ला साहेब हे सुद्धा उपस्थित या कार्यक्रमामध्ये राहिले. आणि खऱ्या अर्थाने युवा एल्गार आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून सहकार्य केलं आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वी झाला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जोहार, जय महाराष्ट्र.
Palghar जिल्ह्यातील dahanu वाणगाव येथील हुशार मन मिळावू जनमानसात वावरणारे ॲडव्होकेट विराज गडग यांचा 11 एप्रिलला 36वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने मोफत नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमास असंख्य व्यक्तींनी सहभाग घेतला. त्यांना विचारल्यानंतर हा जो कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा असून असे कार्यक्रम प्रत्येक भागात होणे गरजेचे आहे, कारण प्रत्येक माणसांना रक्ताची सध्या आवश्यकता भासत असते. जेव्हा गरज पडते तेव्हाच रक्ताचे महत्त्व सर्वांना समजते. विराज गडग हे पेशाने वकील असून त्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची नाळ ही समाजाशी जुळलेली आहे, म्हणून त्यांचे कुटुंब समाजकारणात नेहमी पुढे असते. ते नेहमी समाजासाठी धावून येत असतात. तर यावेळी शिवसेना palghar जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे, dahanu पंचायत समिती सभापती सुरेंद्र पाटील, palghar तालुका उपप्रमुख रोहित गावित, ॲडव्होकेट निलेश राऊत, भारतीय आदिवासी पत्रकार संघ व निर्भीड पत्रकार संघाचे palghar जिल्हा अध्यक्ष निलेश कासट, dahanu तालुका शिवसेना अध्यक्ष संतोष देशमुख आदी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. News police reporter Madhav Tala, Dahanu.
नमस्कार. आज ॲडव्होकेट विराज गडग यांच्या वाढदिवसानिमित्त युवा एल्गार आघाडी यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि खरोखरच हा जो कार्यक्रम आयोजित केला होता तो खूपच छान असा होता, कारण की सध्या आपण बघतोय की रक्ताची खूप कमतरता असते बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये, खास करून महिलांच्या डिलिव्हरीच्या वेळेस किंवा इतर महिलांमध्ये आधीच HB कमी असतो आणि त्याच्यामध्ये खास करून महिलांना रक्ताची खूप गरज असते आणि अशा उपक्रमामार्फत रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं आणि गरजू लोकांपर्यंत ते पोहोचवणं खूप गरजेचं असतं. हा उपक्रम खूपच महत्त्वाचा होता आणि या उपक्रमामध्ये आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी सहभाग केला, बऱ्याचशा जणांनी रक्तदान केलं, त्याच्यानंतर काही काही आरोग्य तपासणीसुद्धा केली. स्वतः मी केल्यानंतर काय तर माझ्या HB कमी असल्याचे म्हणजे असं तर आपण करत नाही, परंतु ह्याच्यामार्फत स्वतःच्या आरोग्याविषयीसुद्धा कळते आणि जास्तीत जास्त या उपक्रमामध्ये सहभागी होऊन रक्तदान केलं पाहिजे. एक छोटीशी मदत एखाद्याचा प्राण वाचवू शकते. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
माझ्या मुलाचा वाढदिवस असल्याकारणाने युवा एल्गार आघाडीतर्फे आरोग्य शिबिर आणि डोळे तपासणीचा जो कार्यक्रम इथे घेण्यात आला तो चांगल्या पद्धतीने पार पडला आणि उत्साहाने लोकांनी रक्तदान केलं आणि सामाजिक बांधिलकी ठेवूनच सगळ्या गोष्टी समाजाशी निगडीत राहून लोकांची सेवा करणं हे माझंसुद्धा कर्तव्य आहे, तसंच ते मुलाने पार पाडावं किंवा पाळलं पाहिजे पुढे, याच्या पुढेही, असंच एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
साईनाथ मंगेश दांगडा.
आज ॲडव्होकेट विराज गडग यांच्या वाढदिवसानिमित्त जे रक्तदान शिबिर आयोजित केलं, तर हे पहिल्यांदाच तुमचं रक्तदान शिबिर, रक्तदान तुम्ही केलं काय, किती वेळेस केलेलं?
दोन वेळेस केलेले आहे, हे सेकंड आहे.
रक्तदान करताना तुम्हाला काय वाटतं?
रक्तदान केल्यानंतर आम्हाला आरोग्य एक चांगलं वाटतं आणि आयाबायांचा चांगला फायदा होईल असेसाठी आम्ही हे रक्त देत असतो.
याच्या पुढे तुम्ही अजून किती वेळेस रक्तदान करणार आहे?
जितकं देता येत असेल तितकं आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.